कोकणातला पाऊस आणि भारी हिरवीगार झाडे.
सगळ्यांचा असतो ना मा.
नाही, माझाच असतो.
मावशी एक नको धरून सांगा, तिची एक तब्येत बरी नाही.
व्हिडिओ काढते.
वरती धरा.
नॅचरल घे असं बोलून नको. त्याला नको काय करू, नॅचरल घे, तू बोल.
हे बघा, उद्या गणपती आहे, मग आज आमची मातीची तयारी चालू आहे. माटी बांधतात गणपतीच्या डोक्यावरती, तर ते त्याच्यासाठी हे बघा आता तयार चालू आहे. हे आमचे दीर त्याची तयारी, त्यांना सगळं माहिती असतं गावाकडचं, सगळं तयार करून ठेवलेलं आहे. हे आंब्याची पानं.
मी बनवलं आहे एक घरटं.
हे आता सगळं सामान आणून असं ठेवलेलं आहे रूममध्ये.
दोन भाजी दोन मारणार.
हा बघा माझा पुतण्या आतिश मुंबईवरून काले झालेले आहे. आता त्याचं डेकोरेशन चालू आहे बघा.
बाईला सांगून ठेवू. याला आहे ना, याला एवढा एक
अजून भरपूर करायचं आहे, पण चालू केलेलं आहे आता.
लावून दे ना. मोठे चांगले वाटते.
ते बोलत होते मोठे आहे, मोठे आहे.
नाही, मोठे चांगले.
हे बघा, आपलं माटी बांधायचं काम चालू आहे आता. ते बांधताय, सगळं तयार करून ठेवलेलं आहे बघा आता.
आपण एवढं व्हिडिओ पण बनव.
हे बघा, असं बांधायचं असतं. लाकडी पाळणा आहे वरती, गणपती इथं खाली बसवतात आपल्या टेबलावर. आणि इथं हे असं बांधायचं असतं. आंब्याचे टाळे. हे बघा, ही कच्ची सुपारी,
मी आजीच्या व्लॉगिंगमध्ये येते. आमचे आजोबा आणि ते बांधतायत.
हे रानफळ आहे, केळी, नारळ,
हे आंब्याचे पानं,
हे शेरवड, हे हरणं आहेत.
हे फळं पण आहेत.
हे आपलं डेकोरेशन झालेलं आहे. हे गणपतीच्या आदल्या दिवशीचं आहे. उद्या गणपती बसणार आहे.
हा रुमाल ती करत होती, मी बघितलं.
अरे राव, बोला नको. ते युट्यूब करता, ते व्हिडिओ काढता.
काय? हा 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 रुमाल ती करत होती.
हे बघा, माटी बांधलेली आहे. आंब्याचे टाळ आहेत, नारळ, केळी, हरणं, हे सगळं रानातलं आहे आपलं. कांगल्या म्हणतात याला बघा, बारीक फळांचं आहे. हे पांढऱ्या पानाचं आहे ते, त्याला शेरवड म्हणतात. ही पिवळ्या फुलांचं त्याला हरणा म्हणतात. हे सगळं असं बांधून तयार करून ठेवलेलं आहे.
तो खूप जुना होता.
हा लामण दिवा ठेवलेला आहे, तो आपल्याला इथं लावायचा आहे. हे बघा, हे करमळ आहे. हे अशी बांधून तयार केलेले आहे.
बाहेरच
नैवेद्य दाखव. नैवेद्यार्थं स्थापितो नैवेद्यं समर्पयामि. पाच वेळा फिरव किंवा डावा हात गळ्यावर ठेव. प्राणायामा अपानायमा व्यानायमा उदानायमा समानायमा ब्रह्मणाय नमो नमः. नैवेद्यं समर्पयामि. गणपतीवर जा.
तो
प्रदक्षिणा करा. तो बाबू प्रदक्षिणा करतो. तिकडे याने काने बापाने माता पिता च तानि तानि नश्यन्ति पंच तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणा प्रदक्षिणा नमस्कारान् समर्पयामि.
इकडे पाठाच्या इकडे. सतीश, इकडे मागे घे, पाय बाजूला. सतीश, सावकाश, हळूहळू.
कैलज्योतिर्युक्तं गन्धनायुक्तं वामद्वार नमस्कौरनेश्वर पंचारती दीपं समर्पयामि.
थांबायचं. 3, 4.
उमामहेश्वर विघ्नाय देवताभ्यो नमो नमः. पंचारती दीपं समर्पयामि. ठेव. दोघे जण इकडे गणपतीवर असे हात धरा. काय मागणं मागायचं आहे, सांगणं सांगायचं आहे, सांगायचं. आवाहन.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्र तोंडा त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माया, निशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुझ्या जलवाहे वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझा कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा,
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा,
विभूतीचे उधळण शितकंठ निळा,
ऐसा शंकर शोभे उमावे काळा. जय देव जय देव जय.
आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे बघा उकडीचे मोदक, हे 5 प्रकारचे आपले करंज्या, लाडू, पुरी, हे गुळ खोबरं घालून 5 प्रकारचे बनवलेले आहे. हे उकडीचे मोदक बनवलेले आहे. हळदीची पानं टाकून उकडून घेतलेले आहे, खूप छान वास येतो. आता भाजी बघा, बटाटा भाजी आहे, दोडका भाजी, आपली हिरव्या वाटाण्याची उसळ केलेली आहे.
देऊ का हे करून पुऱ्या करून तिला पुऱ्या करून देऊ का?
वालीची भाजी आहे. हे आपले अळूची भाजी बनवलेली आहे. ही चवळीच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. ही भेंडीची भाजी, भात, गवारची भाजी, वरण, हे सगळं आपल्याला नैवेद्यासाठी बनवलेलं आहे गणपती बाप्पाला. हे गव्हाचे मोदक बनवलेले आहे, गव्हाच्या पिठाचे, हे तळून घेणार आहे. म्हणजे 7 प्रकारच्या भाज्या, उकडीचे मोदक, वरण भात, वाटाण्याची उसळ, पुरी भाजी, हे सगळं आपण नैवेद्यासाठी बनवलेलं आहे.
तांदूळ गोळा नाही केलं काय? हे राहिलं काय बाकी अजून घालायचं?
लोणचं आहे.
हा, तिथे पण लोणचं घालायचंय.